तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Dockerfile म्हणजे काय. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावलं होतं की Docker workflow कसा असतो, तेही मराठीमध्ये. आणि असेच जर मराठी व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर त्याची कंप्लीट सिरीज आपण Teacode1122 या चॅनलवरती, यूट्यूबच्या चॅनलवरती सिरीज घेऊन येत आहोत. तर नक्की यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण बघूयात Dockerfile म्हणजे काय आणि कशी वर्क करते. तर Dockerfile म्हणजे काय असतं? तर Dockerfileमध्ये इन्स्ट्रक्शन्स आपण लिहितो. इन्स्ट्रक्शन्स आपण Dockerfileला इन्स्ट्रक्शन देतो की तू हे काम कर, तू ते काम कर, आणि त्या पद्धतीने एक इमेज तयार होते. तर Dockerfileमध्ये ती लिहायची कशी हे आज आपण बघूया. तर पहिल्यांदा जे Dockerfile तुम्ही क्रिएट करता त्याचा डी हा कॅपिटल असला पाहिजे आणि Dockerfile असं नाव दिलं पाहिजे. तर जेव्हा तुम्ही Dockerfile create करता तेव्हा तुमचा डी हा कॅपिटल असला पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर Dockerfileच्या आतमध्ये तुम्ही ज्या इन्स्ट्रक्शन्स देता त्यामध्ये फ्रॉम हे कॅपिटल असलं पाहिजे. की व्हॅल्यू पेअर्समध्ये ही फाईल लिहिली जाते आणि जेव्हा फर्स्ट जे असते म्हणजे की असते आणि त्याच्या पुढचं म्हणजे व्हॅल्यू असते. ठीक आहे, ही जी असते ती की असते आणि याच्या पुढची व्हॅल्यू असते. तर फ्रॉम म्हणजे काय? तर फ्रॉम म्हणजे बेस इमेज. बेस इमेज म्हणजे काय? जो ॲप्लिकेशनचा आपला कोड आहे तो ॲप्लिकेशनचा कोड हा कुठल्या लँग्वेज, कुठल्या प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये लिहिला आहे ते डिफाईन करायला आपण फ्रॉमचा उपयोग करतो. फ्रॉम जेव्हा येतं तेव्हा बेस इमेज येते आणि बेस इमेजमध्ये आपण कोडिंगमध्ये प्रोग्रामिंग लँग्वेज कुठली ही यूज करतो हे आपण द्यायचं असतं. जसं की OpenJDK, Python. जर तुमचा कोड जावामध्ये आहे तर OpenJDK ही आपण इमेज घेणार. त्यानंतर दुसरी इन्स्ट्रक्शन्स असते ती म्हणजे work dir. Work dir. आता ह्या बाजूची की ही नेहमी कॅपिटलमध्येच ठेवली पाहिजे आणि व्हॅल्यू कशीही लिहिली तरी चालते. तर वर्क dir म्हणजे आपण वर्किंग डिरेक्टरी डिफाईन करतो. कुठल्या वर्किंग डिरेक्टरीमध्ये, कुठल्या फोल्डरमध्ये आपल्या ॲप्लिकेशनचा कोड पूर्णतः वर्क झाला पाहिजे हे आपण डिफाईन करतो. जसं की /app. आता या /app डिरेक्टरीमध्ये माझं पूर्ण फाईल्स या स्टोअर झाल्या पाहिजे. तर तिसरी जी कमांड असते, तिसरी जी इन्स्ट्रक्शन्स म्हणू शकतो ती म्हणजे कॉपी. आता कॉपी म्हणजे काय? तर बऱ्याच लोकांना हा इंटरव्ह्यू क्वेश्चन आहे कॉपी आणि ॲड कमांडमध्ये. तर कॉपी म्हणजे काय? तर ॲप्लिकेशनचा कोड जो आहे, ॲप्लिकेशनचा कोड कॉपी करणं म्हणजे कॉपी कमांड. त्यानंतर ॲड ही इन्स्ट्रक्शन असते. ॲडमध्ये आपण एखाद्या URLवरनं जर कोड कॉपी करायचा असेल तर त्या सिनारिओमध्ये आपण ॲड ही कमांड वापरतो. आता हा इंटरव्ह्यू क्वेश्चन आहे की कॉपी आणि ॲडमध्ये काय डिफरन्स आहे. तर कॉपी म्हणजे कोड कॉपी करणं जो आपल्या लोकल सिस्टमवरती आहे, लोकल सिस्टमवरचा कोड कॉपी करणं. आणि ॲड म्हणजे एका URLवरनं, जसं की गिटहबवर तुमचा कोड आहे आणि गिटहबच्या URLवरनं तुम्हाला हा कोड कॉपी करायचा आहे, तेव्हा आपण ॲड ही कमांड वापरतो. त्यानंतर तुमची येतं एंट्री पॉईंट. एंट्री पॉईंट ही कमांड येते, येतं एंट्री पॉईंट. आता एंट्री पॉईंट हे काय करतं की एखादं ॲप्लिकेशन रन करण्यासाठी वापरली जाते. म्हणजे तिथे तुम्ही कमांड डिफाईन करू शकता की ही पायथनचं ॲप रन झालं पाहिजे असं. ठीक आहे. आता ही एंट्री पॉईंट. आता एंट्री पॉईंट म्हणजे काय, तर एंट्री पॉईंट म्हणजे कुठलंही ॲप्लिकेशन आपण कमांड प्रोव्हाइड करतो की पायथन रन हे ॲप्लिकेशन रन कर, म्हणजे एखादी कमांड प्रोव्हाइड करायला आपण एंट्री पॉईंट हे यूज करतो. आणि त्यानंतर असते CMD. CMD म्हणजे सेम रन, म्हणजे कुठलीही कमांड, एक लिनक्सची कमांड आपण जेव्हा प्रोव्हाइड करतो तेव्हा आपण CMDचा वापर करतो. आता हाही इंटरव्ह्यू क्वेश्चन आहे गाईज की एंट्री पॉईंट आणि CMDमधला डिफरन्स काय. तर CMDमध्ये आपण ओव्हरराईड करू शकतो, म्हणजे ही जर Dockerfile मी दुसऱ्यांना प्रोव्हाइड केली तर ती Dockerfileमध्ये आपण CMD ही चेंज करू शकतो. पण जेव्हा मी एंट्री पॉईंट लिहिते, अशी माझी इन्स्ट्रक्शन देते, तेव्हा जर मी ही Dockerfile दुसऱ्या लोकांना प्रोव्हाइड केली तर ते ह्यामध्ये चेंज करू शकत नाही, म्हणजे हे ओव्हरराईड केलं जात नाही. तर हा इंटरव्ह्यू क्वेश्चन आहे की डिफरन्स काय आहे. तर डिफरन्स हा आहे की CMDमध्ये आपण ओव्हरराईड करू शकतो, आपण ओव्हरराईड लिहू शकतो, पण एंट्री पॉईंटमध्ये आपण ओव्हरराईड करू शकत नाही. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल आणि जर तुम्हाला हा असेच व्हिडिओ मराठीमध्ये पाहिजे असतील तर नक्की Teacode1122ला फॉलो करा आणि इंस्टाग्रामवरती माझं चॅनल आहे दिव्या सातपुते नावाने, त्याला नक्की फॉलो करा. Thank you so much.